जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ मित्रांनो. <clears throat> स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचे कारण असे की की पाऊस इतका पडतोय की सध्या की विचाराच्या बाहेर एकदम. पावसाने इतकं थैमान घातलं आहे की मागे सतत सात आठ दिवस सतत पाऊस पडल्यामुळे नदी नाल्यांना पूर आला आहे. बघू शकता आपण, तुम्हाला मी पुढे दाखवतो. तर नाला भरून, आमच्या शेताजवळील नाला भरून आमच्या तुरीमध्ये पाणी आलं आहे. तुम्ही बघा, तुम्ही हे बघा मित्रांनो, तुरीमध्ये पाणी बघा. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी, चला अजून हे बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो, नाला भरून पूर्ण तुरीमध्ये पाणी आहे, पूर्ण भरलेलं आहे. आता या पाण्याचे आपल्याला काहीतरी नियोजन करावं लागेल. तुम्हाला पुढे दाखवतो, चला. हे बघा मित्रांनो, हे पाणी बघा तुरीमध्ये. हा नाला, हा नाला आहे, तर नाला पूर्ण भरून इकडेपर्यंत पाणी आलं आहे तुरीमध्ये, बघू शकता आपण. तुम्हाला पुढे दाखवतो मी अजून. हे बघा मित्रांनो, इथून ह्या साईडतून हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवतो. हे बघा, इथून इथून पूर्ण पाणीमध्ये घुसून येतं तुरीमध्ये, त्याच्यामुळे पूर्ण पाणी भरलं, बघू शकता आपण. हे बघा पाणी, हा नाला बघा, नाला फुल्ल भरून तुरीत पाणी आलं आमच्या. हे पाणी जर नाही काढलं तर पूर्ण तुरीचं पीक खराब होऊन जाईल, त्याच्यामुळे आधी याचं काहीतरी नियोजन करावं लागेल. चला तुम्हाला दाखवतो की याचं नियोजन कुठे करता येईल. हा बघा मित्रांनो, हा नाला आहे. चला तुम्हाला पुढे दाखवतो आता याचं नियोजन कुठे करायचं.
बघू शकता आपण इथं नियोजन केलं आहे पाणी निघण्याचं, त्यामुळे अजून थोडं पाणी कमी कमी निघतं इथून, अजून थोडं करून द्यावं लागेल इथं. ही चारी अजून थोडी खाली घातली की पाणी बरोबर आपोआप निघेल आणि आपल्या तुरीमधून पाणी मोकळं होईल. पुढे दाखवतो तुम्हाला मी. हे बघू शकता आपण, हे असं पाणी इकडनं काढून दिलं आहे आपण, बघू शकता. तर मित्रांनो, <clears throat> तुम्हाला काय वाटतं यावर कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. चला, राम राम.